संग्रामपूर तालुक्यातील वानखेड गावात डेंग्यू व डेंग्यू सदृश आजाराचे रुग्ण दिसून येत आहे. तरी आरोग्य यंत्रणेकडून मात्र अद्याप कुठलाच ठोस उपाययोजना आखल्याचे दिसत नाही ना गृहभेटी सर्वेक्षण. त्यामुळे नागरिकांत संताप व्यक्त झाला आहे. वानखेडमध्ये डेंग्यू व डेंग्यू सदृश आजाराची लक्षणे दिसणारे अनेक लहान मुले शहरातील विविध दवाखान्यात उपचार घेत आहेत. याची तीव्रता दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. दरम्यान पावसाळ्यातील साथ रोगांच्या पार्श्वभूमीवर कोणतीही विशेष काळजी घेण्यात आलेली नाही. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने कीटक सर्वेक्षण व गृहभेट दिसून येत आहे. गावच्या स्वच्छतेची जबाबदारी असलेल्या ग्रामपंचायतीचेही याकडे दुर्लक्ष आहे. नाली काढणे, स्वच्छता राखणे हा आपला जॉब चार्ट आहे, याचाच विसर ग्रामपंचायतला पडल्याचे चित्र आहे. यामुळेच गावात साथीच्या आजाराचा धोका बळावला रिटेक. यामुळेच गावात साथीच्या आजाराचा धोका बळावत चालला आहे. ताप रोगांचे रुग्ण वाढत आहेत, विशेषतः बालक यामुळे बेजार झाले आहेत. वरवट, बकाल व लगतच्या शहरातील विविध दवाखान्यातून डेंग्यू व डेंग्यू सदृश आजाराचे अनेक रुग्ण उपचार घेत आहेत. दरम्यान वानखेड गावात डेंग्यू सदृश आजाराने डोके वर काढले असताना उपाययोजनांच्या दृष्टीने संबंधित कर्मचाऱ्यांना कामाला लावण्यात तालुका आरोग्य अधिकारी कमी पडत असल्याचे चित्र आहे. दरम्यान उपाययोजनांबाबत प्रशासनाची भूमिका जाणून घेण्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी चौधरी मॅडम यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी तातडीने उपाययोजना करण्याबाबत संबंधितांना सूचना देऊन असे सांगितले. दरम्यान साथ रोगांच्या पार्श्वभूमीवर आरोग्य सेवकांनी सम विषम क्रमांक दिलेल्या घरातील पाण्याचे साठे, तेथील कीटकांची स्थिती तपासणे गरजेचे आहे. याशिवाय आरोग्य सेविका यांनी व्यक्तिगत सर्वेक्षण करणे गरजेचे आहे. असे असताना वानखेड या गावामध्ये गृहभेटी होतच नसल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. एम क्रमांकानुसार घराला पंधरवाड्यातून एकदा भेटी देणं, पाणी साठे तपासणे या कामाचे आरोग्य कर्मचाऱ्यांना सोयीसुतक राहिले नाही. यामुळे या गृहभेटी सर्वेक्षण वाढवावे अशी मागणी होत आहे. वानखेडमध्ये दूषित पाणी पुरवठा परिसरात वानखेड गावात दूषित पिवळे पाणी नागरिकांचे आरोग्य धोक्यात. ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा करणे बंधनकारक असतानाही वानखेड ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे अनेक आजार नागरिकांना होत असून अनेकांना हॉस्पिटलवर करावा लागणाऱ्या खर्च पाणी पट्टी अनेक घरपट्टीपेक्षाही कित्येक पटीने आहे.
नमस्कार, मी विठ्ठल पांडुरंग पिंजरकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका सचिव. या वानखेड गावामध्ये बरेच दिवसापासून पिवळ्या रंगाचे पाणी चालू आहे आणि या पाण्यामुळे दूषित वातावरण निर्माण झालेलं आहे. या गावामध्ये साम्राज्य, या घाणीचे साम्राज्य भरपूर असल्यामुळे माझा मुलगा राज पिंजरकर हे या डेंग्यूच्या बळी पडलेला आहे. साथीमुळे यानं आरोग्य विभागानं लक्ष द्यायला पाहिजे.
आरोग्य विभाग आला होता का तुमच्याकडे?
आमच्या इकडे लक्ष कोणी द्यायला तयार नाही. एक ग्रामपंचायत बी लक्ष द्यायला पाहिजे. धूर यंत्रणा देऊन करून नाही राहिले. बरेच दिवसापासून हे आळशीपणा चालू आहे. या वानखेड गावामध्ये कोणाचं लक्ष नाही. लक्ष द्यायला पाहिजे. हा, या लक्ष दिल्यामुळे कोणाचं हे कोणी बोलायला तयार नाही या गावामध्ये.
तुमचं म्हणणं काय आहे डॉक्टर साहेब?
गावात धूरफवारणी करून वेळोवेळी धूरफवारणी केली पाहिजे, असंच माझं एक ग्रामपंचायतला म्हणजे हे आहे, निवेदन आहे किंवा त्यांनी वेळोवेळी नाल्या झाल्या, नाल्यामध्ये धूरफवारणी करावी व बोळीमध्ये धूरफवारणी करावी. गावात जवळजवळ महिना दीड महिन्यापासून हा दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे. बहुतेक याला कारण की जागोजागी ही पाईपलाईन फुटलेली आहे, पाईपलाईनचं काम चालू आहे, याकडे संबंधितांनी लक्ष दिलं पाहिजे.
हां.
जलयुद्धा कुटे साहेब हे जातीने लक्ष देतील का या गावाकडे? या वानखेड गावामध्ये घाणीचे साम्राज्य आणि पिवळ्या रंगाचे गढूळ पाणी असल्यामुळे या डेंग्यूचं जास्त वातावरण चालू आहे. जलयुद्धा संजय कुटे साहेब यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.